अगो, तुम्ही आवापासूनची गप्पा काय मारता? चला, जाम भारी योजना आले.
हं, बस झाल्या तुझ्या योजना. हा, अंगणवाडी नंतर प्रत्येक महिन्याला खाऊ भेटल, एक महिना भेटत ना चार महिने गायब असत.
हो हो ना, ती आरटीई ची योजना करले, पहिली ते आठवी पर्यंत शिक्षण फ्री. कसलं तो शिक्षण देताना फ्री. शाळेत गेला समजा हे पैसे भरा, ते पैसे भरा.
अगं, मला माहिती आहे, पण काय माहिती का, चुकी आपल्याच लोकांची आहे. योजना आली ना का बाहेरची परप्रांतीय लोक पहिले भाग घेतात, पहिले फॉर्म भरतात ना. आपण काय करतो? अशा गप्पा मारतो, हिनी काय केलं, तिने काय केलं, हिच्या घरून काय चाललंय, तिच्या घरून काय चाललंय. आपले आगरी कोळी समाजाला आता पुढे जावायचं असेल, सरकारच्या योजनांचा लाभ घेवायचा असेल तर आताच उठा आणि चला माझ्यासोबत.
चला ग.
चला मग.
अ- अगं पण मी काय सांगतो, योजना कोणती ते तरी विचारा मला.
हो हो, बोल मग, कंची योजना आले?
कोणची योजना?
लाडकी बहीण योजना.
एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, कमी कशाची न पडणार.
ये शिंदे साहेब मुख्यमंत्री, कमी कशाची ना पडणार.